ज्यांनी या मातीमध्ये उगवलेलं खाल्लंय आणि ज्यांनी याच मातीशी गद्दारी करून आज आमच्याच बांधवांचं धर्मांतरण चालू केलंय, अशा हरामखोर पादरी आणि पास्टरांच्या कानठळ्या बसतील अशा पद्धतीने आता इथून जयघोष होऊ द्यात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
धर्मवीर संभाजी महाराज की
जय!
जय श्रीराम!
जय श्रीराम!
जय जय श्रीराम!
जय जय श्रीराम!
धर्मांतरण, धर्मांतरण ही साधी गोष्ट नाही. धर्मांतरण म्हणजेच राष्ट्रांतरण. आणि ही काही काल आज सुरू झालेली गोष्ट नाही. गेले 1200-1300 वर्ष जो कोणी शत्रू आमच्या भूमीवर आक्रमण करतोय तो पहिला हल्ला आमच्या श्रद्धेच्या स्थानावर, आमच्या अस्मितेवर, म्हणजे आमच्या मंदिरावर करतोय. आणि दुसरा हल्ला जो होतोय तो महाराज आमच्या मंदिरातली, आमच्या घरातली, आमच्या देवाऱ्यातली देवता म्हणजे आमची माय माऊली, तिच्या इभ्रतीवर होतोय. तो हल्ला थांबलेला नाही. तो आजही लव जिहाद असेल, धर्मांतरण असेल, या माध्यमातून चालूच आहे. परंतु धर्मांतरणाला विरोध कसा असतो हो आम्हाला धर्मवीर संभाजी महाराजांनी शिकवला. तू हिंदू धर्म सोड, परंतु मी माझा हिंदू धर्म सोडणार नाही. याच्यासाठी तब्बल 40 दिवस छळ काय असतो आणि धर्म टिकवणं काय असतं हे आम्हाला धर्मवीर संभाजी महाराजांनी सांगितलं. आज हात तोडले जातात, उद्या पाय तोडले जातात, उद्या आमच्या अंगावरची कातडी काढली जातीये, त्याच्यानंतर आमच्या शरीरावर मिठाचं पाणी टाकलं जातंय, परवा आमच्या डोळ्यामध्ये गरम सळया घातल्या जात आहेत, तरी देखील हा धर्म सोडला नाही. त्याला म्हणतात धर्मवीर संभाजी महाराज. अरे आज त्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या म्हणतोय की हिंदुत्व जागं होण्याची गरज आहे. हिंदुत्व हे सगळ्या पद्धतीने कुठेतरी थांबलंय की काय, हा ज्यावेळेस प्रश्न पडतो त्या प्रश्नाला एकच उत्तर आहे, छत्रपती शिवाजी महाराज परत जन्माला यायचे असतील तर प्रत्येक घरामध्ये मा जिजाऊ जन्माला येण्याची गरज आहे, तरच हा धर्म टिकू शकतो. कारण तिला विनंती करते की ज्या वेळेस तू तुझा उमरा ओलांडते त्यावेळेस कपाळावरच्या कुंकवाची तुला शपथ असू दे का तू हिंदू धर्मामध्ये जन्माला आलेली आहेस. आज दोन वेळेसच्या जेवणासाठी तुम्ही धर्म बदलताय.
एक वेळेसच्या इलाजासाठी तुम्ही तुमचा धर्म बदलताय. खुशाल तुमच्या देवाऱ्यातले देव तुम्ही बांधून कुठंतरी नाल्याला ओढ्याला नेऊन सोडताय. अरे लाज वाटली पाहिजे. आज महिला भगिनींना विनंती करायची, कुठंतरी स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होऊ द्या. आपण कोणत्या धर्मामध्ये जन्माला आलो त्याची जाणीव होऊ द्या. कारण आज जे धर्मांतरणाचे प्रकार गावोगावी घडतायत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची चूक जर कोणाकडनं होत असेल तर ती हिंदू धर्मातल्या घरातल्या महिलेकडनं होतीये. आजची गोष्ट, साली पूर्ण स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस तत्कालीन राज्यकर्त्यांनी आम्हाला आमचा इतिहास सांगण्याची गरज होती, परंतु तत्कालीन राज्यकर्त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला हे स्वातंत्र्य हे शांततेच्या मार्गाने आणि अहिंसेच्या मार्गाने मिळालं. एका गालावर मारला तर दुसरा गाल पुढं करायचा अशी आपली संस्कृती असं आम्हाला सांगितलं गेलं. परंतु आमच्या माते सीतेकडे जर वाकडी नजर करून बघितली तर रावणाची लंका त्याच्या येणाऱ्या पिढ्या सकट जाळणारी आमची संस्कृती होती, हे आम्हाला कुणी सांगितलं नाही. आमच्या द्रौपदीच्या वस्त्राला हात घातला गेला त्यावेळेस 100 कौरवांचा येणारा कुळ सुद्धा आम्ही नष्ट करून टाकला, ही आमची संस्कृती होती, हे आम्हाला कधी कुणी सांगितलं नाही. आज आमच्या महिलेची ज्यावेळेस हत्या होते, तिच्यावर अत्याचार होतो, तिच्यावर बलात्कार होतो, त्यावेळेस आम्हाला सांगितलं गेलं की मेणबत्त्या घेऊन बाहेर पडा. परंतु आमच्या स्त्रीकडे वाकडी नजर करून बघितल्यानंतर तिचे कोपरापासून हात छाटायचे असतात, हे मा जिजाऊंनी आम्हाला दिलेले संस्कार आमच्या इतिहासात आम्हाला कुणी शिकवले नाही. आता खऱ्या अर्थानं ते संस्कार परत जागृत करण्याची वेळ आलेली आहे. आज हे पादरी, हे फादर हे आमच्या गल्लीमध्ये येऊन पोहोचले, आमच्या घराघरामध्ये येऊन पोहोचले. परंतु धर्मांतरणाला विरोध कसा असतो, जसा धर्मवीर संभाजी महाराजांनी आम्हाला सांगितलं त्याच पद्धतीने बंटा सिंग असेल की तू धर्मांतरण कर सांगत असताना ज्यावेळेस त्याचा छळ होत होता, छळ किती वाईट असतो हे इतिहास आम्हाला सांगतो. ज्यावेळेस बंटा सिंगांनी सांगितलं की मी माझा धर्म सोडणार नाही, अक्षरशः त्याच्या 11 वर्षाच्या मुलाचा त्यांच्या समोर त्यांनी खून केला. महाराज त्याचं अक्षरशः हृदय काढलं गेलं आणि त्या बंटा सिंगच्या तोंडात कोंबलं गेलं. तरी देखील त्या बापाने सांगितलं मी माझा धर्म सोडणार नाही, मी माझा हिंदू धर्म जपणार आहे. याला म्हणतात धर्म जपणं परिवर्तनाचं एक माध्यम आहे. त्यामध्ये काय सांगलीची होती ऋतुजा, ही कुपवाड सांगलीची आपली लेक होती, परंतु आज आपण शिरूरमध्ये मोर्चा घेण्याचं कारण हे, कारण शिरूरमध्ये सुद्धा यांची पाळं मुळं आता रोवली गेलेली आहेत. ह्यांची पाळं मुळं आता मुळापासून उखडून टाकण्याची जबाबदारी शिरूरकरांवर आहे. आणि आज खऱ्या अर्थानं आज महाराज असतील, महेश दादा असतील, यांच्या साक्षीनं या भागामध्ये खऱ्या अर्थानं जे ख्रिश्चन धर्मांतरण होत आहे ते धर्मांतरण मुळासकट उखडून टाकण्याची सुरुवात आज झालेली आहे. हा नुसता मोर्चा नाही तर हिंदू धर्म पुनर्जीवन करण्यासाठी स्वतः एकटी जात नाही तर ती संपूर्ण घर घेऊन जातीये. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती करायची, सकाळी टीव्हीला कोणाचा भोंगा लागतो याच्यापेक्षा गल्लीमध्ये काय चाललंय याची जाणीव आता आपल्याला झाली पाहिजे. कारण हा धर्म टिकला तर आपण टिकू, हा धर्म टिकला तर आपलं कुटुंब टिकणार आहे, हा धर्म टिकला तर हे राष्ट्र टिकणार आहे. कारण 1200 वर्षांपूर्वी ज्यांनी आमच्यावर हल्ला केला, हा देश हस्तगत करू पाहिला, त्यांनी परत एकदा शपथ घेतलीये की 1947 ला जर तुम्हाला स्वातंत्र्य मिळालंय तर 2047 ला हा देश आम्ही परत आमच्या ताब्यात घेणार आहोत. परंतु आमच्यापैकी ह्या कोणालाही त्याची जाणीव देखील नाही. त्याच्यामुळं आम्ही शेजारून जाताना देखील आमच्या शेजारच्या घरामध्ये काय घडतंय त्याची आम्हाला थोडीशी आहे. हे संविधानिक पद आहे, हे न्यायिक पद आहे. कायद्याच्या भाषेत सांगायचं झालं तर त्यांना सुमोटो एखादा गुन्हा दाखल करून घेण्याची, त्याच्यावर कारवाई करण्याची पूर्ण मुभा असते. परंतु मला असं वाटतं त्यांना कदाचित कायद्याचंच ज्ञान नाही. याच व्यासपीठावरून महिला आयोगाच्या अध्यक्षांना विचारणा करते, त्यांना आवाहन करते की आजपर्यंत तुम्ही का झोपा काढताय? आज आमच्या ऋतुजावर एवढा अन्याय झाला, तुम्ही त्याच्यावर का दाद मागितली नाही? त्या गुन्हेगारांना तुम्ही योग्य कारवाई करावी त्यासाठी तुम्ही पुढाकार का घेतला नाही? हा प्रश्न इथे आता इथून पुढे प्रत्येक नागरिक तुम्हाला येऊन विचारणार, कारण किती दिवस आमच्या भगिनींनी अन्याय अत्याचार.